वळूया पुढल्या बातमीकडे. जयदीप आपटेसह Chetan पाटीलला पोलीस कोठडी. दोघांनाही 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. मालवण शिवराय पुतळा प्रकरणामध्ये त्यांना ही पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. शिल्पकार जयदीप आपटे आणि स्थापत्य सल्लागार Chetan Patil या दोघांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 10 सप्टेंबरपर्यंत हे दोघेही पोलीस कोठडीत असणार आहेत.
पीसीसाठी फक्त एवढेच मुद्दे मांडले की एक आरोपी जो अटक होता त्याची आजपर्यंत पीसी संपण्यात आलेली होती. आता दुसरा आरोपी त्याच्यासोबत मिळालेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं त्या दोघांसोबत पोलिसांना संवाद साधण्याची संधी पाहिजे. त्याच्यामुळे तो सकल चौकशी काय असेल ती करणं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे कोर्टाने आमची मागणी मान्य केली आणि 10 तारखेपर्यंत police custody दिली.
जास्तीत जास्त सरकार यांनी पुतळा बनवताना कुठल्या तऱ्हेचा निष्काळजीपणा दाखवला, निग्लिजन्स दाखवला असं जास्तीत जास्त बोलू शकलं असतं जर अगदी त्यांना दोष किंवा ठपका ठेवायचा असेल तर. पण ठपका तुम्ही कधी ठेवणार तर कुठल्या तऱ्हेची एक विशिष्ट तज्ज्ञांची एक समिती नेमली जायला हवी होती. त्या समितीने सर्व ते जे काही पुतळ्यांचे अवशेष पडले ते एकत्र करून त्याचं संशोधन करून अहवाल केल्यानंतर जर त्यांनी ठपका ठेवला असता की जयदीप आपटे यांनी जो काही पुतळा बनवला त्यात काही दोष होते, काही त्रुटी होत्या वगैरे वगैरे. त्यामुळे तज्ज्ञांचा अहवाल न येता घिसडगायने 10 तासामध्ये फिर्याद ओढली जाते. हे केवळ जो काही जनतेचा जो क्षोभ झाला तो शांत करण्यासाठी फिर्याद दिली गेली असं आमचं प्रामाणिकपणे मत आहे.